नमस्कार बालमित्र हो, आज आपण केळी या फळाची माहिती पाहणार आहोत. केळी खाल्ल्याने स्नायू मजबूत होतात, शरीरात मसल्स तयार होतात आणि अनेक जीवनसत्वे आणि खनिजे यातून मिळतात. हे गोड फळ तब्बल 80 रोगांपासून बचाव करू शकते. केळीमध्ये vitamin C, fibre, potassium, manganese आणि व्हिटॅमिन B6 सोबतच केळ्यामधून अँटीऑक्सिडंट, फेनोलिक्स ही तत्वे देखील शरीराला मिळतात. केळी हे थंड आणि पचायला जड असून ते लुब्रिकेशनचे काम करते. ज्यांचे शरीर कोरडे असते, नेहमी थकलेले असते, नीट झोप येत नाही आणि खूप राग येतो, अशा लोकांसाठी हे फळ आवर्जून खावे. केळी खाल्ल्याने asthma, cancer, high blood pressure, diabetes, हृदयरोग आणि पोटाच्या वेगवेगळ्या समस्यांपासून बचाव केला जाऊ शकतो. केळी हृदयरोग आणि ग्रस्त लोकांसाठी फार फायदेशीर असतात. नियमित रूपाने केळी खाल्ल्याने शरीरातील रक्तप्रवाह चांगला होतो. या कारणाने केळी खाल्ल्याने हार्ट अटॅकची शक्यता कमी होते. दररोज 2 केळी खाणाऱ्या हृदयरोग आणि पचनक्रिया संबंधी समस्या होत नाहीत. त्यांना केव्हा डिप्रेशन झालं असेल तर केळीचे सेवन करा. केळी खाल्ल्याने त्यांना आणि डिप्रेशनपासून सुटका मिळते, कारण केळीमध्ये प्रोटीन आणि अनेक अँटीऑक्सिडंट आढळतात, जे डोकं शांत करतात. लहान मुलांच्या विकासासाठी केळी फार फायदेशीर आहे. केळीमध्ये मिनरल्स आणि व्हिटॅमिन आढळतात, ज्यामुळे मुलांचा विकास चांगला होतो. त्यामुळे लहान मुलांना नेहमी केळी द्यायला हवीत. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.